शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत सकाळचे 6 आणि माझं चालू आहे दारामध्ये सडा वगैरे मारायचं. झाडून वगैरे सगळं काढलेलं आहे, घरं वगैरे झाडलेत आणि आता आलेली आहे दारामध्ये सडा मारायला. ह्या आठवड्यामध्ये आपले रेग्युलर व्हिडिओ काही आले नाहीत, त्यामुळे सगळ्यांची पुन्हा एकदा माफी मागते. आणि आता आजपासून आपले रोजचे व्हिडिओ म्हणजे रेग्युलर आपल्या आहे त्या संध्याकाळच्या टायमिंगला, म्हणजे जसं की 9-9:30ला व्हिडिओ आपले रेग्युलर येत राहतील. आणि काल तर काय झालं, परवा व्हिडिओ टाकला, सगळ्यांच्या भरभरून कमेंट आणि भरभरून प्रेम आलं, पण एकाही कमेंटला रिप्लाय देता आला नाही. कारण काय, काल काय झालं होतं ताई, माझ्या फोनमध्ये जे महत्त्वाचं काम होतं ते मिस्टर फोन घेऊन गेले होते, त्यांचं काम होतं फोनमध्ये, त्यामुळे त्यांनी दिवसभर फोन घेऊन गेल्यामुळे माझ्याकडे दिवसभर फोन नव्हता, त्यामुळे मला व्हिडिओ पण एडिटिंग करता आलं नाही आणि कोणाच्याही कमेंटचा रिप्लायसुद्धा देता आला नाही. त्यामुळे बऱ्याच ताईंना गैरसमजसुद्धा होऊ शकतो, ताईंनी काल कमेंट केले, आम्ही पण रिप्लायसुद्धा दिला नाही. पण त्याचं कारण होतं ताई, सकाळी मिस्टर फोन घेऊन गेले होते, कारण बँकेचे डिटेल्स वगैरे त्यांना बरंच काही जे आहे ते ह्या फोनमध्ये असल्यामुळे हा फोन त्यांना घेऊन जावा लागला. त्यामुळे थोडेसे ह्या कारणामुळे आणि संध्याकाळी त्यांनी आल्यानंतरच फोन घरी दिला, त्यामुळे संध्याकाळी मग मी कमेंट बघितल्या, पण संध्याकाळी पण मी नाही रिप्लाय दिला. दुपारी आज रिप्लाय दिलेला आहे सगळ्या कमेंटचा.
आणि असं होतं कधी कधी, काय होतं, महत्त्वाची कामं जर मोबाईलमध्ये आपल्या असतील तर आपल्याला असं होतं. आणि जे महत्त्वाचं काम होतं ते मला करता येत नव्हतं, त्यांनाच ते जमत होतं, त्यामुळे ते फोन घेऊन गेले होते आणि ते काम करायचं दुपारच्या वेळेत करायचं होतं, त्यामुळे फोन घेऊन गेले होते सकाळी. त्यामुळे माझ्याकडे काल दिवसभर अजिबात फोन नव्हता. आणि पहिल्यांदा असं झालं होतं की जसं मी फोन घेतला, म्हणजे फोन माझ्याकडे जसा आहे तेव्हापासून पहिल्यांदा फोन दिवसभर माझ्याकडे नव्हता. कालची अशी पहिल्यांदा असं झालेलं आहे. मलासुद्धा खरं काल चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. अक्षरशः फोन विना जगणं माणसाचं खरं खूप कठीण आणि मुश्किल आहे बरं का. तर खूप म्हणजे कुठली एखाद्या गोष्टीची सवय लागली ना आपल्याला, ती खूप गोष्ट आहे ना बंद करणं खूप अवघड आहे आणि खूप कठीण आहे बघा. तर काल एक दिवस फोन नव्हता तर अक्षरशः असं वाटत होतं की आपल्या आयुष्यात काहीतरी कमी आहे, असं झालं होतं काल बघा. म्हणजे किती त्या फोनची किंवा कुठल्याही एखाद्या गोष्टीची किती आपल्याला सवय लागून जाते. मला तर खरंच बापरे बाप असं काल नको नको झाला होता कालचा दिवस. तर असं इकडे सकाळची वेळ आहे, मस्त असं सगळीकडे सडा मारून झालेला आहे आणि सगळं जे आहे ते खराट्याने पाणी काढते आणि आज मॉपने पुसून घेते. आता हा मॉप आहे तो बाहेरचा आहे, म्हणजे बाहेरचा एक आणि आतला एक वेगळा वेगळा आहे, फक्त त्याचा मॉप बदलत असते, दांडा तोच आहे माझा, फक्त मॉप बदलत असते बाहेरचं पुसायला. कधी कधी कंटाळा येतो वाकून पण पुसायचं, त्यामुळे मॉपनं बरं पडतं कधी कधी पुसून घ्यायला. पाणी मारलेलं असतं, फक्त पाणी जे आहे ते पुसून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीनं सकाळी सकाळी मस्त असं माझी कामं चालू आहेत. आज मी तुम्हाला पूर्ण माझं मॉर्निंग रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे, जे माझ्या सगळ्या ताई मिस करत होत्या माझं पूजा रुटीन. तर आज मी मॉर्निंगचं पूजा रुटीन सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर ताईंना आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट टाकायला विसरू नका. आणि काय तुमच्या समस्या असेल, काय काय असेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा ताईंनो. कारण काय झालं होतं, परवाच्या व्हिडिओखाली कमेंट आल्या होत्या ताईंनी, बऱ्याच गोष्टी विचारलं होतं ताईंनी एका, त्यांच्या कमेंटचा मी कमेंटमध्ये सुद्धा रिप्लाय दिलेला आहे, तरीसुद्धा व्हिडिओमध्ये सांगते. त्या ताईंनी सांगितलेलं आहे, ताई आईच्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी जाणवते आणि निगेटिव्हिटी एवढी जाणवते की अक्षरशः घरामध्ये नको नको झालेलं आहे, तर त्याच्यासाठी काय करावं? तर त्याच्यासाठी मी उपाय तिथंसुद्धा सांगितलेले आहेत. आता तरीसुद्धा मी पुन्हा व्हिडिओमध्ये उपाय सांगते ताई, की ताई निगेटिव्हिटी जर घरामध्ये जाणवत असेल तर रोज सकाळी आपल्याला ज्यावेळेस तुम्ही फरशा पुसता त्यावेळेस त्या फरशामधल्या पाण्यामध्ये, फरशीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ रोज टाकून फरशी पुसावी. जोपर्यंत आपल्या घरातली निगेटिव्हिटी कमी होत नाही तोपर्यंत हे करायचं आहे. सकाळी घराच्या बाहेर गोमूत्र, हळद, मीठ, पाणी हे सगळं मिश्र करून त्याचा सडा मारायचा आहे रोज नित्यनियमाने दारामध्ये सुद्धा. आणि फक्त गोमूत्र आपल्या रोजच्या रोज आपल्या दरवाजावरती शिंपडायचा आहे, उंबऱ्यावरती शिंपडायचा आहे, जेणेकरून घरामध्ये येणारी निगेटिव्हिटी जी आहे ती कमी होईल. आणि त्याचबरोबर आपल्याला घराच्या बाहेर कोवळा बांधायचा आहे. कोवळासुद्धा वाईट शक्ती खेचून घेतो. कोवळा बांधलेल्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. कोवळा बांधताना रीतसर असा पूजा व्यवस्थित करून बांधावा. त्यानंतर आणखीन बरेच उपाय आहेत. पिवळ्या मोहरीचा सुद्धा एक उपाय आहे ताईंनो. पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये सगळ्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये टाकून द्या, त्याचेसुद्धा भरपूर असे निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी फायदे आहेत. ज्यांच्या घरामध्ये नेहमी नकारात्मकता, निगेटिव्हिटी जाणवते त्या लोकांनी हे उपाय करावे आणि ज्यांच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे त्यांनीसुद्धा अधूनमधून आठवड्यातनं एकदा तरी हा उपाय करावा. हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे असे उपाय छोटे मोठे करत राहावे. मी सुद्धा माझ्या घरामध्ये नेहमी, आता माझ्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी असूनसुद्धा मी आठवड्यातनं एखाद्या दिवशी असे काही काही उपाय करत असते. आता गुगलचं सुद्धा खूप महत्त्व आहे बघा. गुगलसुद्धा विस्तव असतो ना आपला, त्याच्यावरती म्हणजे निखारा जो असतो त्याच्यावरती गुगल टाकायचा आणि त्या गुगलची सुद्धा घरामध्ये सगळीकडे धुरी फिरवायची. गुगलने सुद्धा बघा घरातली निगेटिव्हिटी जी आहे किंवा वाईट शक्तीचा जर घरामध्ये वावर असेल तर तीसुद्धा घरामधली नष्ट होते. त्यामुळे गुगलची धुरी किंवा लोबान मिळतो, लोबांची धुरी घरामध्ये फिरवावी, लोबान घरामध्ये जाळावा. तर असे काय काय बरेच उपाय आहेत ते आपण निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी करू शकतो. निगेटिव्हिटी कसं असतं आणि आपल्या बोलण्यात वागण्यातसुद्धा निगेटिव्हिटी असते ताईंनो. कसं आहे, आपल्या घरामध्ये प्रसन्नता आणि पॉझिटिव्हिटी ठेवायची हे आपल्या हातात असतं. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी घरामध्ये पॉझिटिव्ह केल्या तर सगळं पॉझिटिव्ह घडत जातं, निगेटिव्हिटी कुठंही राहत नाही. त्यामुळे आपण आपल्या वागण्या बोलण्यात आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टींमध्ये जर पॉझिटिव्हिटी ठेवली तर घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण, घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. तर बघा, माझ्या घरामध्ये नेहमी मी पॉझिटिव्ह कशी राहते, पॉझिटिव्ह वातावरण कसं ठेवते हे तुम्हाला सांगते आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवलेला आहे, तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. सकाळी उठल्यानंतर बघा, माझं सगळ्यात अगोदर तुम्हाला नेहमी माझं रुटीन तर माहितीच आहे. प्रत्येक गृहिणीने जर हे रुटीन ठेवलं घरामध्ये तर घरामध्ये पॉझिटिव्ह, भरपूर पॉझिटिव्हिटी राहणार आणि घरामध्ये सगळं चांगलं घडत राहणार, मंगल घर घडत राहणार. सकाळी उठल्यानंतर आपली सगळी घरं वगैरे झाडायची असतात. त्यामुळे काय होतं, सगळा रात्रभर जी घरामध्ये निगेटिव्हिटी आलेली असते ती घराच्या बाहेर आपल्याला काढायची असते. म्हणजे घर सगळं झाडून काढायचं. त्यानंतर आपल्याला दार झाडायचं. दार झाडून काढल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर दारामध्ये सडा मारायचा. ज्यांच्या घरामध्ये नेहमी निगेटिव्हिटी जाणवत असेल तर त्या लोकांनी दारामध्ये सडा मारत असताना त्याच्यात हळद, गोमूत्र आणि खडमीठ टाकायचा आणि सडा मारायचा. त्यानंतर आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे आणि देवघराकडे जायचं. देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा, देवांना जागं करायचं, घंटी वाजवायची घरामध्ये जोरात मोठ्या आवाजाने.
आणि त्यानंतर बघा आपल्याला देवघरातला दिवा प्रज्वलित केल्यानंतर लगेच तुम्हाला देवपूजा करायची असेल तर लगेच देवपूजा करून घ्या. नसेल वेळ तर गॅसची पूजा करून स्वयंपाकाला लागा, स्वयंपाक करा आणि त्यानंतर देवपूजा केली तरी चालेल. पण जर ज्यांना सकाळी लवकर टाईम मिळतो त्यांनी देवपूजा करून घेतली तरी चालेल. आणि त्यानंतर बघा आपल्याला पहिल्यात सगळ्यात अगोदर तर दारामध्ये रांगोळी, सडा रांगोळी करायची असते. ते झाल्यानंतर
छान अशी सकाळची मस्त वेळ आहे आणि बघू शकता इकडे नारळाच्या झाडामधून सूर्यदेवता वर आलेले. तर चला पहिले सूर्याला जल अर्पण करते. आज रविवार आहे आणि रविवारी तरी कमीत कमी आठवड्यात एकदा तरी सूर्याला जल अर्पण करावं.
तर बघा ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये नैराश्य येतं, ज्यांना असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी आलेल्या आहेत, अडचणी येत आहेत, एवढं कष्ट करूनसुद्धा आपल्याला यश येत नाही किंवा बरंच काही करतोय आपण तरीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये कुठल्याच गोष्टी यशस्वी होत नाहीत, असं जर ज्यांना वाटत असेल, त्यांच्या जीवनामध्ये जर असं चाललेलं असेल तर त्यांनी ही गोष्ट एक जरूर करावी. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर तांब्याभर पाणी सूर्याला अर्पण करायचं. हे केल्यामुळे आपल्या जीवनातील खूप सारे बदल घडतात, आपल्या जीवनातील अडीअडचणी कमी होतात आणि आपल्याला मार्ग सापडत जातो आणि आपल्या जीवनामधलं नैराश्य जे आहे ना ते पूर्णपणे नाहीसं होतं. त्यामुळे ज्यांना हा प्रॉब्लेम आहे त्याने रोज नित्यनेमाने सूर्याला जल अर्पण करावं आणि जल अर्पण करत असताना सूर्याचं नामस्मरण करावं. आता सूर्यदेवाचे बरेच मंत्रसुद्धा आहेत. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं म्हटलं तरी चालेल. पण हे जर केलं तर खरंच तुमच्या आयुष्यातले जे काही नैराश्य असेल, जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी असतील त्यासुद्धा कमी होतात.
आणि निगेटिव्हिटीसुद्धा जसं की तुम्हाला मी सांगितलं की निगेटिव्हिटीसुद्धा बऱ्याच जणाला स्वतःमध्ये निगेटिव्हिटी जाणवते की आपल्याला काही जरी करायला गेलं तर त्याच्यामध्ये यश येत नाही. त्या व्यक्तीने अवश्य आपल्याला हा उपाय करायचा आहे, जो की सगळ्यात प्रभावशाली उपाय म्हटलं तर हा आहे. सूर्यदेवाला रोज जल अर्पण करणे हा सगळ्यात प्रभावशाली उपाय आहे आपल्या जीवनामधला. आपल्याला स्वतःमध्ये बदल करायचा असेल, आपल्या जीवनामधल्या अडीअडचणी हे करायच्या असतील तर रोज तांब्याभर पाणी सूर्याला अर्पण करणे हा सगळ्यात मोठा उपाय आहे. आता हे सूर्याला जल अर्पण करणे मी माझ्या पाठीमागं तुम्ही जे पौष महिन्यातले व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला समजेल. रोज नित्यनियमाने मी सूर्याला जल अर्पण करत होते. त्याने सुद्धा बघा मी एक महिनाभर सेवा केली तर त्याच्यासुद्धा मला किती फळ भरभरून मिळालेलं आहे. तर म्हणून सांगते, सूर्याला जल अर्पण केल्याने आपल्याला भरपूर असे फायदे होतात आणि जीवनामध्ये भरपूर असा बदल होतो. निगेटिव्हिटी आपल्या जीवनामध्ये अजिबात राहत नाही आणि सगळं चांगलं घडत जातं. तर बघा, स्त्री पुरुष असतील दोघांनीही, म्हणजे स्त्री असेल, स्त्रियांना प्रॉब्लेम असेल तर त्यांनी फक्त 4 दिवस, 4 ते 5 दिवस करायचं नाही, नाहीतर बाकीच्या नित्यनियमाने केलं तरी चालेल. नसेल तर फक्त एखाद्या रविवारी सूर्याला जल अर्पण केलं तरी चालेल. आता पौष महिन्यामध्ये बघा मी सूर्याची रोज उपासना करत होते, तर त्याच्यासुद्धा मला किती चांगलं फळ मिळालेलं आहे, तुम्ही तर पाहिलेलंच आहे. पुरुषांनी तर रोजच्या रोज सूर्याला जल अर्पण केलेल्याचे 100% त्यांना फायदे होतात, कारण महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त हे प्रॉब्लेम असतात बघा. कारण महिला घरामधली कामं करतात, त्यामुळे महिलांना जास्त नैराश्य यायचा किंवा कुठल्या गोष्टी यायचा जास्त संबंध येत नाही, पण पुरुषांना मात्र येतो. कारण पुरुष बाहेर जाऊन ऑफिसमध्ये जाऊन काम करतात किंवा बाहेर दुसऱ्याच्या हाताखाली कामं करतात किंवा स्वतःचा बिझनेस असेल किंवा असं बरंच काही असतं, तर पुरुषांना अशा अडीअडचणी येऊ शकतात. त्यामुळे पुरुषांनी बघा रोज आपल्याला नित्यनियमाने, आणि त्यांना तर जसं की घरातलं सकाळी काही काम पण नसतं, त्यामुळे आंघोळ झाल्यानंतर जिथं सूर्य उगवताना दिसत आहे त्या दिशेला जाऊन सूर्याला जल अर्पण करायचं. स्वच्छ तांब्या भरून घ्यायचा, तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या घ्यायचा, त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायचं, एक अर्धा लाल फूल व्हायचं किंवा तुमच्याकडे जे असेल ते फूल, आणि तुम्ही सूर्याला जल अर्पण करायचं. हे जर केलं तर पुरुषांमधले बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत, बरेचसे म्हणता म्हणता 100% प्रॉब्लेम जे आहेत ते पूर्ण हे होतात, म्हणजे नष्ट होतात आणि चांगलं घडत जातं. मी म्हणजे हे तुम्हाला असंच सांगत नाही ताईंनो, मला ह्यातनं खूप सारे अनुभव आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत असते. आणि बरेचसे उपाय आणि बरेचसे तुम्हाला मी जी माहिती आहे ती माझ्या व्हिडिओद्वारे सांगत असते. आणि स्त्रियांनी करायचे बदलसुद्धा सांगितलेले आहेत. मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगत असते नेहमीच की आपली प्रत्येक स्त्रियांची दिनचर्या कशी असावी. तुम्हाला जसं की सांगितलं, सकाळी उठल्यानंतर सडा रांगोळी वगैरे सगळं करायचं आहे, दारं घरं सगळी स्वच्छ करायची, आंघोळ करायची, देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर दारामध्ये सुंदर सुरेख रांगोळी करायची, उंबऱ्याची पूजा करायची, त्यानंतर आपली नित्य देवपूजा करायची. आणि आपल्याला सकाळी सकाळी लवकर स्वयंपाक करायचा असेल तर आपली गॅसची पूजा करून स्वयंपाकाला लागायचं. स्वयंपाक करत असताना सगळं पॉझिटिव्ह बोलायचं किंवा पॉझिटिव्ह घरामध्ये मंत्र लावायचे. स्वामींचा मंत्र असेल, जसं की तारक मंत्र असेल, स्वामींचा मंत्र असेल, नाहीतर कुलदेवीचं नामस्मरण करायचं किंवा कुलदेवीचा एखादा मंत्र लावून द्यायचा. असं जर आपण स्वयंपाक करत करत आपल्या घरातले कामं करत करत असे मंत्र ऐकले किंवा स्वयंपाक करत करत असे मंत्र ऐकले किंवा आपण ते गुणगुणले तरीसुद्धा आपल्याला खूप सारा फरक जो आहे ना तो आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींमध्ये जाणवतो. जर बघा आपण स्वयंपाक करत करत जर एखाद्या देवाचा मंत्र लावला आणि तो आपण गुणगुण करत स्वयंपाक केला तर खाणाऱ्यांनासुद्धा त्याचे फायदे होतात, म्हणजे ते अन्न खाल्ल्यामुळे ते फायदे होतात. म्हणून बघा नेहमी हिंदी गाणी म्हणत म्हणत किंवा सिरियल बघत बघत स्वयंपाक करण्यापेक्षा आपला स्वयंपाक जो आहे ना ते देवाचं नामस्मरण करत करत करावा किंवा एखादा स्तोत्र मंत्र लावून द्यावा, तो ऐकत ऐकत स्वयंपाक करावा. तर बघा स्वयंपाकसुद्धा पटकन होतो आणि इतकं छान वाटतं. कुठल्याही देवाची तुम्ही गाणी ऐका किंवा कुठल्याही देवाचं नामस्मरण लावा, स्तोत्र मंत्र पठण करत करत जर स्वयंपाक पाणी केला तर खूप सारा बदल आपल्या जीवनामध्ये होतो आणि आपल्या घरामध्ये जी काही एनर्जी आणि जी काय पॉझिटिव्हिटी असते ती त्यातूनच निर्माण होत जाते. त्यामुळे घरामध्ये नेहमी सगळं जे आहे ना आपल्याला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी आपल्याला स्वतः प्रसन्न राहणं गरजेचं असतं. आता तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल माझी सकाळी उठल्यापासूनची जी मी तुमच्याशी शेअर करते सगळं ते माझं जे दिनचर्या आहे ती माझी रोजची नित्यनियमाने तीच दिनचर्या असते. फक्त आम्हाला सुतक पडल्यानंतर किंवा मासिक धर्म आल्यानंतरच ते फक्त बदलतं, नाहीतर रोज जे आहे ना माझं नित्यनियमाने ठरलेलं हे जे रुटीन असतं ते हे असंच असतं. ह्याच्यामध्ये कणभरसुद्धा बदल कधीही होत नाही. फक्त बदल कुठं होतो? देवपूजेमध्ये होतो. देवपूजा म्हणजे काय होतं, जर मला सकाळी लवकर स्वयंपाक करायचा असेल तर मी गॅसची पूजा करून पटकन स्वयंपाकाला लागत असते. दारामधली रांगोळी वगैरे उंबरापूजन करायचं, गॅसची पूजा करायची आणि स्वयंपाकाला लागायचं, देवपूजा नंतर करायची. आणि जर मिस्टरांचा डब्बा उशिरा असेल तर मग मी पहिलं देवपूजा करून घेते, त्यानंतर स्वयंपाक करून घेते. फक्त एवढाच बदल असतो, नाहीतर माझ्या दिनचर्येमध्ये अजिबात कुठंही कुठलाही बदल नाही. आता तुम्हाला मी एक सांगणार आहे, ज्ञानेश्वरी ग्रंथाबद्दल सांगणार आहे. मी बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे एक व्हिडिओमध्ये. तर आता मी ज्ञानेश्वरी आणलेली आहे आणि आजपासून मी त्याचं स्टार्टिंग करणार आहे. रोज देवपूजा झाल्यानंतर ज्ञानेश्वरीच्या 5 किंवा 10 ओळी आपल्याला जेवढा टायमिंग असेल तेवढ्या ओळी आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. ज्ञानेश्वरी वाचल्यानंतरसुद्धा बघा जीवनामध्ये खूप सारे बदल होतात असं मी ऐकलं होतं. आता मी स्वतः करणार आहे आणि आणखीन काय बदल होतात हे मी बघणार आहे आणि ह्याचासुद्धा रिझल्ट मी तुम्हाला देणार आहे.
तर बघा इकडे देवपूजा करायची होती आणि आज देवपूजाला फुलंच नव्हती, तर आपल्या बागेत जी जी फुलं आलेली आहेत ती सगळी तोडून घेतली आज मी. आणि तशी भरपूर अशी फुलं झालेली आहेत जमा आणि तेवढी फुलं आजच्या देवपूजेला बास होतील एवढी फुलं निघलेली आहेत. बघा किती आपण एवढीशा रोपट्यापासून आपण केवढं रोपटं तयार करतो आणि त्याची काळजी घेतो आणि ती फुलं सुंदर सुंदर अशी आल्यानंतर अक्षरशः मला तोडूच वाटत नव्हती खरं तर, पण आज देवाला पूजेला फुलंच नव्हती आणि काय करणार, ती फुलं तशीच झाडाला सुकूनसुद्धा जातात नंतर. अशी 8 दिवस मी 8-8 दिवस राहतात ती फुलं, त्यानंतर बघा ती सुकून जातात. ते पाठीमागच्या आठवड्यात आम्हाला सुतक होतं, त्यामुळे बघा इकडे गुलाबाला मस्त 2 फुलं आली होती, तर ती जागेवरच सुकून गेली आणि त्या फुलांचा काहीच उपयोग होत नाही. मग आपण देवाला वाहिली तर त्या फुलांचंसुद्धा जीवन सार्थकी लागल्यासारखं असं त्यांना वाटतं आणि आपल्यालासुद्धा बघा कुठंतरी एक हे वाटतं. त्यामुळे असं वाटत होतं मला बागेतली फुलं तिथेच राहून द्यावी, पण ती झाडाला तशी सुकून कोलमडून जातात, त्याच्यापेक्षा अशी तोडून देवाला वाहिली तर खूप चांगलं वाटतं. तर बघू शकता ह्या तर 3 फुलं आलेली आहेत ह्या तर गुलाबाला, म्हणजे 4 फुलं आली होती आणि इकडे 3 होती. अशी आपल्याला भरपूर अशी गुलाबाची फुलं, झेंडूची फुलं आपल्या बागेमध्ये आज आपल्याला मिळालेली आहेत देवपूजा करण्यासाठी. आणि अशी सुंदर आजची देवपूजा असणार आहे ताईंनो. इतकी सुंदर देवपूजा केली आज, मलाच असं वाटत होतं देवपूजा केल्यानंतर की आज देवापासून उठूनही इतकं छान वाटत होतं देवपूजा केल्यानंतर. तर खूप दिवसांनी देवपूजा करायची म्हटल्यानंतर मलासुद्धा हुरूप येतो. आणि आज बघा तुम्हाला आता ही ज्ञानेश्वरी ग्रंथाबद्दलसुद्धा सांगते. ज्ञानेश्वरी आणलेली आहे वाचण्यासाठी, रोज 5 तळी 5 किंवा 10 ओळी रोज वाचायच्या आहेत. आजपासून सुरुवात करायची आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे ना तो उघडा ठेवायचा नसतो, कुठल्या तरी एखाद्या कपड्यामध्ये तो बांधून किंवा झाकून ठेवायचा असतो. आता त्याला एक मी एक छान सुंदर पिशवी शिवते, तोपर्यंत आता सध्या मी ह्या देवाच्या वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवलेला आहे, वाचायला लागते त्यामुळे वरच ठेवलेली आहे. आता त्याच्यासाठी एक छोटासा पाट आणते आणि त्यानंतर मग तो व्यवस्थित असा रोजच्या रोज आपल्या पूजेमध्ये, आणि खरं ज्ञानेश्वरी ग्रंथ हा देवघरामध्येच ठेवावा. आता माझ्या देवघरामध्ये जागा नाही, पण मी तिथंच ठेवणार आहे, कारण तो ग्रंथ इथं तिथं कुठंच ठेवायचा नाही. फक्त तो ग्रंथ जो आहे ना ते देवघरामध्येच ठेवायचा आहे. त्याला खूप म्हणजे खूप मोठं त्याचं महत्त्व आहे आपल्या देवघरामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथाचं. आणि तुम्हाला मी पाठीमागंसुद्धा सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, ज्ञानेश्वरी रोज ज्यांना वाचता येत नाही त्यांनी फक्त बोट जरी फिरवलं तरी त्याचं महत्त्व आहे. आणि आपल्याला तर लिहिता वाचता येतं, त्यामुळे आपण रोजचे 5 ओळी तर ज्ञानेश्वरी ग्रंथातल्या वाचाव्या. तर आजची सुंदर देवपूजा इतकी मस्त आणि मस्त असं पॉझिटिव्ह आज घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण झालं. आणि बघा मला देवपूजेवरून एक आठवली गोष्ट. आता मी पूजापाठ करते, हे काही तुम्हाला दाखवण्यासाठी करत नाही ताईंनो, हा माझ्या जीवनाचा एक भाग आहे. हे केल्याशिवाय मला दमच निघत नाही, अक्षरशः मला माझा जीव नको नको होतो. जर मी आता 10 दिवस झाले देवपूजा नव्हती आम्हाला सुतक असल्यामुळे, त्यातले 5 दिवस माझ्या अडचणीमध्ये गेले तर त्याचं काय वाटलं नाही एवढं, पण 10 दिवस जर सुतक पडलं तर देवपूजा नाही ह्या विचारानेच माझा जीव कासावीस होतो ताईंनो. त्यामुळे देवपूजेशिवाय मी राहू शकत नाही असं मला वाटतं आणि तो माझा एक जीवनाचा भाग आहे. आणि घरामध्ये हे सगळं करते म्हणूनच घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते. प्रसन्न जे घर माझं आहे जी माझ्या घरामध्ये प्रसन्नता आहे ते ह्याच कारणामुळे आहे बघा ताईंनो, की आपल्या स्वतःमध्ये गृहिणी जर व्यवस्थित असेल घराची तर सगळे जे आहे ते जीवनामध्ये बदल होतात, सगळ्यांचं जीवन बदलतं आणि ॲटोमॅटिक सगळं चांगलं घडत जातं. त्यामुळे बघा आपण स्वतःच व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आपल्या स्वतःमध्येच आपल्या दिनचर्येमध्ये आपल्या बदल होणं गरजेचं आहे. आणि बघा असं करत करत जर आपण हे केलं तर घरामधल्या सगळ्यांना ॲटोमॅटिक देवाधर्माचं करायच्या सवयी लागतात. तर बघा आता मी तुम्हाला सांगते माझ्या मिस्टरांमध्ये कसे बदल होत गेले. माझे मिस्टर जे आहेत ते वेगळं, तर माझे मिस्टरसुद्धा खूप रागीट होते बघा ताईंनो, खूप म्हणजे खूप रागीट होते पहिल्यापासूनच आणि रागीट स्वभावाचे होते. त्यांना असं कुठलेही अजूनसुद्धा राग कधी कधी येतो, पण पूर्वी जे होतं ते तसं राहिलेलं नाही त्यांचं. आणि कसं आहे, माझी घरामधली भक्ती किंवा माझं सगळं बघून बघून आहे ना ते पूर्णपणे 100% जे आहे ते 90% बदललेले आहेत. पूर्ण त्यांचा स्वभाव जो आहे तो बदललेला आहे. माझं सगळं केलेलं बघून किंवा मी करते ते बघून किंवा त्यांची दृष्टी जी आहे ना, आपले म्हणतात ना जसं घरामध्ये वातावरण असेल तसं माणसामध्ये बदल होत जातो, खरंच तसं आहे. तर बघा आमच्या घरामधले म्हणजे माझ्या सासरची लोकं सगळी जी आहेत ती नॉनव्हेज खाणारी आहेत. आमच्या सासरी म्हणजे माझ्या सासरकडच्या घरी एखादंच कुठंतरी तुम्हाला माळकरी आढळेन किंवा देवाधर्माचं करणारा आढळेन, नाहीतर आमच्या गावामध्ये सगळी नॉनव्हेज खाणारी लोकं आहेत. त्यामुळे आमच्या घरातले सुद्धा सगळे नॉनव्हेज खाणारेच होते. A to Z सगळे घरामधले लोकं नॉनव्हेज खाणारी, फक्त मीच एकटी नॉनव्हेज खाणारी आमच्या घरामध्ये होती. तर लग्न झाल्यानंतर त्यांनीसुद्धा मला बऱ्याच वेळा सगळ्यांनी हे केलं होतं, नॉनव्हेज खाण्यासाठी भाग पाडलं होतं, पण नाही त्यांना सक्सेस झालं, कारण मला पहिल्यापासूनच नॉनव्हेज खायला आवडत नव्हतं. त्यांनी प्रयत्न केले तरीसुद्धा ते यशस्वी झाले नाहीत आणि मी नॉनव्हेज काही खाल्लं नाही. त्यामुळे बघा आमच्या घरातलं माझ्या मिस्टरांचं सुद्धा हळूहळू नॉनव्हेज कमी झालं माझ्यामुळे, माझ्या सवयींमुळे. ह्या ज्या चांगल्या सवयी असतात ना, आपण घरामध्ये जेवढ्या चांगल्या सवयी आपण आपल्या स्वतःला असो तेवढ्याच सवयी बाकीच्यांनासुद्धा इतरांना लागतात. तर मग ते माझ्या मिस्टरांचंसुद्धा हळूहळू नॉनव्हेज खाणं कमी झालं. मी जसे स्वामी सेवा करत होते तसं तसं हळूहळू त्यांनासुद्धा बघून बघून स्वामी सेवेमध्ये रस वाटू लागला आणि त्यांनीसुद्धा स्वामी सेवा करायची चालू केली. आता सध्या तुम्हाला मी सांगते ताईंनो, माझ्यापेक्षा मिस्टरांची स्वामी सेवा जास्त आहे. ते माझ्यापेक्षा जास्त स्वामी सेवा करतात, मी असं स्वतः सांगते. आता पहिलं मी करायचे ते माझं बघून आता माझ्यापेक्षा जास्त त्यांची सेवा होते. आणि त्यांनी ज्या दिवशी स्वामींची पूजा नाही केली, त्यांना लवकर जायचं असेल किंवा काही कारणास्तव त्यांना नाही करणं झाली, तर त्या दिवशी मात्र स्वामींची पूजा माझ्याकडे असते. तारक मंत्र म्हणणं, स्वामींचा जप करणं हे सकाळी नित्यनियमाने त्यांचं रोजचं असायचं आणि ही सगळी सेवा ते रोज नित्यनियमाने करायचे आणि आत्तासुद्धा करतात. फक्त आता जरा कामाचा लोड वाढलेला आहे, त्यामुळे सकाळी लवकर जातात, त्यामुळे त्यांची पूजा जी आहे ती होत नाही. त्यांची पूजा मीच करत असते स्वामींची. इकडे माझी सुंदर अशी मस्त देवपूजा झालेली आहे ताईंनो. आणि बघा मी आईसाहेबांना मळवट भरत होते. नवीन चंदन आणलेलं आहे ना, तर ते चंदन व्यवस्थित लागतच नाही.
त्यामुळे काय होतं, त्या चंदनावरती व्यवस्थित हळदी आणि कुंकू व्यवस्थित चिटकत नाही. त्यामुळे बघा मळवटसुद्धा व्यवस्थित भरता आला नाही, पण व्यवस्थित असं करून मी प्रयत्न करून करून भरवला आणि सगळ्या देवांना व्यवस्थित अशी आंघोळ घालून देवांना सगळ्या आपापल्या जागेवरती चंदन लावून हळदी कुंकू लावून त्यांना त्यांच्या जागेवरती सगळ्यांना सगळ्या देवी देवतांना जे आहे ते व्यवस्थित बसवलं.
त्यांना.
त्यानंतर बघा आमच्या बागेतल्या छान सुंदर सुंदर फुलं जी आहेत ना ती आणलेली आहेत मी तोडून, कारण आज बाहेरची फुलं अजिबात नव्हती. त्यामुळे आपल्या बागेत जी जी फुलं आलेली आहेत ती सगळी तोडून आणली आज ताईंना. अख्खी बाग रिकामी केली. झेंडूची फुलं होती, गुलाबाची फुलं आलेली होती, अशी बरीचशी फुलं निघली आणि आजची देवपूजा माझ्या गार्डनमधल्या फुलांमधूनच झाली. तर बघा किती छान सुंदर अशी फुलं आलेली आहेत. तर आईसाहेबांना गुलाबाची फुलं वाहिली, झेंडूची फुलं आईसाहेबांना पण मस्त अशी झेंडू आपल्या खरंच बघा कितीही काय करा पण झेंडूने आहे ना देवघराला खूप शोभा येते, खूप छान दिसतात झेंडूची फुलं. आणि आता बिजली संपलेली होती माझ्याकडची, त्यामुळे मी सगळी जी आहे ती ही फुलं वाहून देवपूजा सुंदर अशी आजची केलेली आहे. तर काय होतं, ह्या देवपूजेला सुद्धा बघा मी आता 10 दिवस झालेला आहे मिस केलेला आहे. अक्षरशः 10-11 दिवस झाला आमच्या घरामध्ये देवपूजा नव्हती. इतकं बेकार घरामध्ये अवस्था झाली होती. त्यामुळे बघा घरामध्ये राहायला नको नको झालं होतं. खरंच देवाशिवाय कुठलीच गोष्टही नाही, संसारामध्ये तर अजिबातच रस नाही. मी तर सांगते की देवपूजा केल्याशिवाय एक दिवससुद्धा मला घालवणं अवघड आहे, कठीण आहे. आणि असे सुतकं पडल्यानंतर असे 10-10 दिवस सुतक पाळायचं आणि 10-10 दिवस देवाला हात नाही लावायचा, हे माझ्यासाठी तर एवढं कठीण जातं ना की खूप म्हणजे खूप कठीण जातं. म्हणजे अक्षरशः घरामध्ये नको नको वाटतं राहायला. कारण देव बघा, देव पारूस असल्यानंतर कितीही काही करा, आपण घरामध्ये स्वच्छता करा, कितीही काय करा, पण देव जर पारुशे असतील किंवा देवांना आंघोळ नसेल तर आपले दिनचर्या जी आहे ना त्याशी पूर्ण विस्कटल्यासारखी वाटते. दारामध्ये रांगोळी नसते ना, देवपूजा नसते ना, घरामध्ये प्रसन्नता आणि पॉझिटिव्हिटी जी आहे ती पूर्ण नव्हतीच 10 दिवस घरामध्ये. कितीही प्रयत्न केला तर देवाशिवाय कुठलीच गोष्ट ही नाही बघा ताईंनो. आणि अशी देवपूजा रोजची करायची सवय असेल आणि 10 दिवस देवपूजा करायची नाही म्हटल्यानंतर किती त्रास होतो जीवाला, तो मला स्वतःला माहिती आहे किती त्रास होतो. अक्षरशः मला दमच निघत नव्हता, कसे हे 10 दिवस घालवायचे. सुतक पडल्यानंतर मला पहिला प्रश्न पडतो की आता हे 10 ते 11 दिवस कसे घालवायचे. खूप कठीण जातात हे दिवस, खूप म्हणजे खूप कठीण जातात. तर बघा मी पाठीमागं व्हिडिओ जे शेअर केले होते पूजेचे, तर ते सुतकातले नव्हते, ते अगोदरचे होते ताईंनो. 10 दिवस झाला आहे आम्हाला सुतक पडलेलं होतं. आणि इकडे छान सुंदर अशी माझी देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर आज मस्त अशी रांगोळी काढून घेतली आणि रांगोळीवरती पांढऱ्या शुभ्र रांगोळीवरती हळदी आणि कुंकू किती उठून दिसतं आणि त्यामुळे आपली देवपूजा आणखीनच सुरेख दिसते. तर आज रविवार आहे, आज सूर्यनारायणाला जल अर्पण केलं, कारण खूप दिवस झाले सूर्यनारायणाला जल अर्पण केलं नव्हतं, त्यामुळे आज अशी प्रॉपर मस्त अशी पूजा केलेली आहे देवपूजा.
इकडे तांब्यातलं कलश घासून तांब्यातलं पाणी बदललं, कलशातलं पानं बदलली, कलश घासून देवपूजा छान सुंदर केली. गाई वासरांनासुद्धा धुवून घेतलेलं आहे आज आणि मस्त पूजा केली. परडीसुद्धा सगळी स्वच्छ पुसून व्यवस्थित घेऊन तिचीसुद्धा पूजा केली. तर अशी आजची माझी सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.